ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, माणूस काही गोष्टींचं एवढं मोह राखतो की त्या वस्तूसाठी तो जीवनभर कष्ट सहन करू शकतो किंवा जीवनभर कष्ट सोसतो. तेवढंच काय, त्या वस्तूसाठी जीवसुद्धा द्यायला तयार असतो. तेवढं मोह त्या वस्तूवर ठेवलेला असतो, कारण ते वस्तू माझा आहे म्हणून त्याला गर्व असतोय किंवा त्या वस्तूचा अहंकार असतोय त्याला. जे लोक एवढं मोह राखून असतात त्यांच्यासाठी माझं सांगणं असेल की महात्म्यांनी ह्या अगोदरच सांगितलंय की कुठल्या वस्तूला माझं म्हणावं, तेही अहंकाराने किंवा अभिमानाने. महात्म्यांनी काय सांगितलंय बघा, ज्या वस्तूचं संपूर्ण मालकी आमच्याकडं असतंय त्याच वस्तूला आमचं म्हणावं किंवा माझं म्हणावं. म्हणजे ज्या वस्तूंची निर्मिती आमच्या इच्छेने होते, ज्या वस्तूंची पोषण, रक्षण आणि त्याच्यामध्ये बदल आमच्या इच्छेने होतोय आणि त्याचं लय पण आमच्या इच्छेने होतंय, म्हणजे त्या वस्तूचा नाश किंवा विनाश आमच्या इच्छेनेच व्हावं. आणि अजून एक म्हणजे नाश झालेल्या त्या वस्तूचं पुनरुत्पादन सहित आम्हाला करता यावं. एवढे मालकी, एवढे अधिकार किंवा एवढे ताकद जर आमच्यात असेल तर ते वस्तू आमचं आहे किंवा माझं आहे म्हणण्याला काही हरकत नाही, म्हणून महात्मे सांगितलेच. भावांनो, जर तसले वस्तू संपूर्ण तुमच्या मालकीचे एक वस्तू तुमच्याकडे असेल तर ते वस्तूचं नाव माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाकावं असं मी विनंती करतो. धन्यवाद.